सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील नाणेघाट परिसरामध्ये निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी विकेंडला मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. या परिसरामध्ये धुकं दाटून येत असून हे सारं विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांनी एकच गर्दी केली आहे. याचाच नाणेघाटातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
राज्यात मान्सून दाखल झाला आणि खरं तर उत्तर पुणे जिल्ह्यातील नाणेघाट परिसर धुक्याने दाटलेला आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की संपूर्ण हा परिसर धुक्याने दाटलेला आहे आणि या ठिकाणी ह्या धुक्याने दाटलेल्या परिसराला भेट देण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने येत असतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक पर्यटनाचा आनंद घेताना आपण पाहतोय आणि खरं तर विकेंडला मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी येऊन सहकुटुंब सहपरिवार ह्याचा आनंद घेत आहे. पावसाच्या अधूनमधून येणाऱ्या सरी असतील किंवा त्याचप्रमाणे नागरिक या ठिकाणी कुटुंबासह आपल्याला या परिसराला भेट देताना आपल्यासोबत काही पर्यटक आहेत. काय सांगाल, कुठनं आलात आणि काय वाटतंय?
मी नारंगावातनं आलो. माझं गाव आळेफाटा तिथे इकडे आहे, पण आम्ही नेहमी इकडे येतो. आम्हाला खूप निसर्ग आवडतो इकडचा. आणि आता शाळा उद्या चालू होणार आहे म्हणून आजच आम्ही म्हटलं इकडे घेऊन येऊया सगळ्या मुलांना. आणि नंतर खूप गर्दी पण होते इकडे, तर त्यामुळं मग आजच घेऊन जाऊया म्हटलं, नंतर गर्दीत येण्यापेक्षा. पण खूप आवडतो आम्हाला हा निसर्ग.
नक्कीच आपल्यासोबत काही महिला आहेत, पर्यटक आहेत. आणि काय सांगाल ताई, आपण या परिसराला भेट देत आहे, थोडासा पाऊस आणि विश्रांती घेतलेली, पण धुक्याची चादर या ठिकाणी पसरलेली आहे. काय काय आपल्या मनातल्या भावना आहेत?
हा निसर्ग आहे त्याच्यामुळे आणि पावसाळ्यामध्ये हे खूप छान वातावरण होतं इथे, हिरवगार सगळीकडे, म्हणून आम्हाला इथे यायला खूप आवडतं. आम्ही येत असतो असं मध्ये नेहमी दरवर्षी.
नक्कीच पर्यटकांना भावणारा विलोभनीय असं दृश्य या ठिकाणी जय महाराष्ट्र आपल्या कॅमेरा टिपत आहे आणि हे दृश्य खरं तर पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात नाणेघाट परिसराला भेट देत असतात. अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, जुन्नर, पुणे.